मित्रांनो, मी सोहम स्नेहल लाड. आज मी तुम्हाला राणी लक्ष्मीबाई यांच्या पराक्रमाबद्दल सांगणार आहे. गुमी हुई आजादी की कीमत सबने जानी थी, गुमी हुई आजादी की कीमत सबने जानी थी, दूर फिरंगी को करने सबने मन में ठानी थी, सबने मन में ठानी थी. बुंदेले हर लोगों के मुंह हमने कहा सुनी थी, खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली रानी थी, वह तो झांसी वाली रानी थी. राणी लक्ष्मीबाई यांचे वास्तविक नाव मणिकर्णिका. लाडाने त्यांना मनुबाई असेही म्हणत. त्यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1828 मध्ये काशी या तीर्थस्थळी झाला. त्यांचे वडील मोरोपंत तांबे हे पेशव्यांकडे एक सेनापती प्रमुख म्हणून होते. अवघ्या वयाच्या चौथ्या वर्षी त्यांच्या आईचे दुःखद निधन झाले. त्यानंतर मनू आपला अत्याधिक वेळ वडिलांबरोबर पेशव्यांच्या दरबारात घालवत. तेथे ते पुरुषांप्रमाणे खेळ खेळत. तलवारबाजी, घेराव घालणे, घोडेस्वारी, मल्ल, घेराव उतरणे तर कुस्ती हे त्यांचे आवडते खेळ. ह्यात त्यांना तात्या टोपेही मदत करत व मणिकर्णिका यांचा विवाह 1842 मध्ये झाशीचे राजे गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झाला. त्यांचे विवाहानंतर नाव लक्ष्मीबाई असे ठेवण्यात आले. गंगाधररावांना आपल्या पत्नींनी राज्यकारभारात दखल घ्यावी हे मुळीच मंजूर नव्हते. त्यामुळे लक्ष्मीबाई आपला अत्याधिक वेळ घोडेस्वारी व मल्लामध्ये लावत. त्यात त्या निपुण व पारंगत झाल्या. त्यांनी अनेक मल्लांना पछाडलं. नंतर अवघ्या 9 वर्षानंतर गंगाधरराव व लक्ष्मीबाई यांना एका पुत्राची प्राप्ती झाली. दुर्दैव, 4 महिन्याच्या मुलाचे आपातकालीन निधन झाले. त्यावेळेला काही कळेना. गंगाधरराव आजारी पडले. त्यांनी आपल्या भावाच्या मुलाला दत्तक घेतले, परंतु त्यांचा आजार काही थांबेना. शेवटी त्यांचंही निधन झाले. नंतर इंग्रजांना वाटले की आता ही राणी अनाथ आहे, हिचा किल्ला आपण घ्यावा व हिला पराभूत करावं. त्यासाठी इंग्रजांनी पत्र पाठवलं, तुम्ही किल्ला सोडून जावा. राणींना हे मुळीच मंजूर नव्हतं. त्यांनी लंडनमध्ये खटला दाखल केला इंग्रजांविरोधात. खटला 2 महिने चालला आणि अपयश ओढावलं. इंग्रज जिंकले, राणी पराभूत झाले. राणींना किल्ला सोडून राजवाड्यात जायला लागले. पण सुवर्ण संधी आली. 1857चा स्वातंत्र्य उठाव जागला. त्यात राणींनी आपला किल्ला घेतला व इंग्रजांना पराभूत केलं. पण नंतर सर ह्यू जॅन याने आपली सैन्य घेऊन झाशीवर हल्ला चढवला. 1858 मध्ये भयंकर युद्ध झाले. राणींना पुन्हा किल्ला सोडावा लागला. तात्या टोपे व राणींनी अवघ्या 23 तासात 102 किलोमीटर अंतर घोडेस्वारी पार करून ग्वालियरच्या पेशव्यांकडे पोचले. तेथे ते पेशवे सुद्धा ग्वालियरचे राज्य हरवून बसलेले. त्याला पेशव्यांनी त्यांची स्थिती लक्षात घेऊन त्यांना शरण दिले व आपला सैन्य पुरवठा दिला. आणि नंतर काय, राणींनी पेशव्यांकडे लढून ग्वालियरच्या राजाला पराभूत करून पेशव्यांना ग्वालियर मिळवून दिले. पण 21 जून 1858 मध्ये इंग्रजांच्या मोठ्या सैन्याने सकाळी ग्वालियरवर हल्ला चढवला. राणी यावेळेला ग्वालियरच्या पेशव्यांकडून लढणार होत्या. राणींनी हातात तलवार घेऊन युद्धात उतरल्या. राणी अशा लढू लागल्या की काही कळेनाच. एक दिवस झाला, 2 दिवस झाला, 3 दिवस झाला, 4 दिवस झाला, 7 दिवस झाले. युद्धाचा 12वा दिवस चालू होता. राणींनी इतक्या भयंकर लढत होती की दोन्ही हातात तलवार घेऊन तोंडात लगाम पकडून राणी खेळत होत्या. तेवढ्यात दुर्दैव, राणीवर सपासप तलवारीचे वार झाले. राणींचा धीर कोसळला. राणी घोड्यावरून जमिनीवर बसल्या. त्यावेळेला त्यांच्या सेवकाने त्यांना मठात घेऊन आले. त्यावेळेला राणींची उपचार करण्याची इच्छा नव्हती. त्यांना असे वाटत होते की आपल्या मृत्यूनंतर आपला हा देह या क्रूर इंग्रजांच्या हाती लागायला नको, म्हणून राणीने आदेश दिला. सेवकाने राणींना मुखाग्नी दिली. अशा या थोर राणीला माझा प्रणाम. धन्यवाद.